Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
एकत्व सोशल ग्रुपच्या वतीने आज स्वातंत्र्य दिनानिमित्त संजीवनी संस्कार फाउंडेशनमध्ये आज लहान मुलांना ध्वजारोहण आणि वृक्षारोपण करून लहान मुलांना मिठाई वाटप करण्यात आलेले आहे. यामध्ये लहान मुलांना ज्या काही अडचणी येतात त्या संस्थेच्याद्वारे योग्य प्रकारे त्यांची सोडवणूक करून मुलांना योग्य मार्गदर्शन करण्यात येते. तसेच या संस्कार शिबिरामध्ये मुलांची योग्य अशी देखभाल ही करण्यात येते. Thank you.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.